नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण काही महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. यामध्ये राज्य उत्पादन शुल्क भरती, तसेच mahatransco भरती, तसेच G M C भरती धुळे आणि इंडियन नेव्ही भरती, चारही भरतीबाबतचे अपडेट खूप महत्त्वाचे आहे. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर सर्वात अगोदर पाहणार आहोत आपण महाट्रान्सकोची जे एक्झाम आहे हे केव्हापर्यंत होऊ शकते. तर
तर बघा मित्रांनो, Examination schedule inquiry from candidate information thereof Mahatransco. तर बघा, महाट्रान्सकोमध्ये वेगवेगळ्या पदांची भरती निघालेली होती. यामध्ये Executive Engineering Transmission, Additional Executive Engineering, नंतर Deputy Executive Assistant Engineer Transmission, Assistant Engineer Telecommunication, Senior Technician Transmission System, Technician एक ट्रान्समिशन सिस्टीम, टेक्निशियन दोन ट्रान्समिशन सिस्टीम, विद्युत सहाय्यक पारेषण कॉन्ट्रॅक्ट बेसिस, नंतर असिस्टंट इंजिनिअरिंग. ठीक आहे. तर यासारख्या वेगवेगळ्या पदांची या ठिकाणी भरती निघालेली होती. बरेचसे विद्यार्थी या ठिकाणी इन्क्वायरी करत आहे की याची एक्झाम केव्हा होणार आहे. तर मित्रांनो, विभागामार्फत एक परिपत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे. तर online test will be tentatively conduct in the month of August September. तर ही जी परीक्षा ही ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये होणार होती, पण या ठिकाणी म्हटलेलं the work of conducting online test for above post is under process in coordination with third party recruitment agency. The examination schedule of online test for above post has been not finally. तर तुमची एक्झाम जी आहे ते ऑगस्ट सप्टेंबरमध्ये होणार नाही. तुमची एक्झाम घेण्याची जे प्रोसेस आहे सध्या सुरू आहे. जे तुमची थर्ड पार्टी जे कंपनी एक्झाम घेणार होते, काम अंडर प्रोसेसमध्ये आहे. कधी पण तुमची एक्झाम डेट हे जाहीर होऊ शकते, पण सप्टेंबर महिन्यामध्ये तुमची एक्झाम होणार नाही हे लक्षात ठेवायचं. जेव्हा तुमची एक्झाम डेट फायनलाइज होईल तर तुम्हाला त्या ठिकाणी वेबसाईटवर तारीख जाहीर केल्या जाईल असं यांचं म्हणणं आहे. तर लक्षात ठेवा, सध्या एक्झाम डेट अजून जाहीर व्हायचं आहे. ऑक्टोबरमध्ये ही एक्झाम होण्याची शक्यता आहे. नंबर दोनची अपडेट आहे धुळेची, G M C Dhule. यामध्ये ग्रुप डी या पदांची भरती निघालेली होती. ठीक आहे, जी एम सी नागपूरप्रमाणे धुळेमध्ये पण ही भरती निघालेली होती. तर जर तुम्ही धुळेसाठी अर्ज भरला असेल तर तुमचे प्रवेशपत्र आलेले आहे. संबंधित विद्यार्थ्यांनी आपले प्रवेशपत्रे लवकर लवकर डाउनलोड करून घ्यायचे. तर बघा मित्रांनो, तीन नंबरची अपडेट आहे राज्य उत्पादन शुल्क जवान संवर्गाच्या भरतीबाबतच्या मैदानी चाचणीबाबतची थोडक्यात माहिती. ठीक आहे, या ठिकाणी जवानबाबतची जी मैदानी चाचणी होणार आहे त्याबाबतची माहिती सांगितलेली आहे. तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. जवान आणि जवानी वाहन चालक, शारीरिक व मैदानी चाचणीचे ठिकाण ठाणे, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, नागपूर या ठिकाणी तुमची मैदानी चाचणी होणार आहे. तर बघा, ज्या उमेदवारांनी अर्जामध्ये त्यांच्या कायमचा पत्ता खालील नमूद जिल्ह्यात असल्याचे घोषित केले आहे त्या उमेदवाराची शारीरिक मैदानी चाचणी स्तंभ दोनमध्ये नमूद केलेली आहे. तर बघा मित्रांनो, बघा ठाणे जिल्ह्यामध्ये या जिल्ह्यांची मैदानी चाचणी होणार आहे. नंतर पुणेमध्ये या जिल्ह्यांची मैदानी चाचणी होणार आहे. नाशिकमध्ये नाशिक, अहमदनगर, धुळे, नंदुरबार, जळगावची मैदानी चाचणी होणार आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये या जिल्ह्यांची मैदानी चाचणी होणार आहे आणि नागपूरमध्ये या जिल्ह्यांची मैदानी चाचणी होणार आहे. तुमचा जो जिल्हा टाकलेला आहे, तुमचा जो जिल्हा आहे त्या जिल्ह्यानुसार तुमची मैदानी चाचणी नागपूर, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, पुणे, ठाणे या अंतर्गत होणार आहे. आणि एकूण किती उमेदवार पात्र झालेले आहे, कोणत्या ठिकाणी किती विद्यार्थी चाचणी देणार आहे हे संपूर्ण या ठिकाणी दिलेलं आहे, व्यवस्थित चेक करून घ्यायचं. आणि बघा या ठिकाणी तुमची एकोणीस सप्टेंबरला मैदानी चाचणीला सुरुवात होणार आहे. तर तुम्हाला सकाळी साडेसात वाजता हजर राहायचं आहे, म्हणजे साडेसातच्या एक तास अगोदर त्या ठिकाणी चाललं जायचं, एकोणीस सप्टेंबरपासून जायचं आहे. आणि उमेदवारांनी लेखी परीक्षे वेळेचे प्रवेशपत्र सोबत आणावे. तर तुम्हाला या ठिकाणी प्रवेशपत्र सोबत घेऊन जावं लागेल, जे तुम्ही लेखी परीक्षेच्या वेळेस नेलेलं होतं, म्हणजे त्या ठिकाणी बायोमॅट्रिक टेस्ट पण घेतल्या जाणार आहे. तर बघा मित्रांनो, इंडियन नेव्हीमध्ये वेगवेगळ्या पदांची भरती निघालेली होती आणि त्याची जी एक्झाम आहे ते दहा ते चौदा सप्टेंबरच्या दरम्यान होणार होती, पण आता ही कॅन्सल करण्यात आलेली आहे. बघा, due to unprofessional technical and administrative reason. तर मित्रांनो, तुमची जी एक्झाम होणार होती ते दहा ते चौदा सप्टेंबरच्या दरम्यान ते आता कॅन्सल करण्यात आलेली आहे आणि याबाबतचे एस एम एस पण तुम्हाला पाठवण्यात आलेले आहे, तुम्ही व्यवस्थित चेक करून घ्यायचं. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारचे एस एम एस पाठवण्यासाठी सुरुवात झालेली आहे. कालपासून हे एस एम एस पाठवायला सुरुवात झालेली आहे आणि तुम्हाला पण अशा प्रकारचे एस एम एस आलेले असेल. ठीक आहे, कॅन्सल इमिजिएटली. ठीक आहे.
आणि पाचवी आणि महत्त्वाची अपडेट, तर मित्रांनो आरोग्यसेवक चाळीस टक्के, आरोग्यसेवक पन्नास टक्के निकाल लागायला सुरुवात ही एकतीस तारखेपासून झालेली होती. तुम्ही ज्या झेडपी अंतर्गत आपला अर्ज भरला असेल तर दिलेल्या साईटवर आपला निकाल चेक करत राहायचं. आणि मित्रांनो लवकरच तुम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन पण या ठिकाणी घेतल्या जात आहे, म्हणून वेबसाईटला वेळोवेळी भेट देत राहणे गरजेचं आहे. आणि तुमचा जो ग्रामसेवकचा निकाल आहे तो पंधरा सप्टेंबरला या ठिकाणी जाहीर केला जाणार आहे. ठीक आहे मित्रांनो, पाचही अपडेट खूप महत्त्वाचे होते, तर हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.